अवघ्या काही तासांवर मंत्रिमंडळ विस्तार आला असला तरी मंत्रिपदासाठी जोरदार लॉबिंग लावली जाते. महायुतीमधल्या तिन्ही पक्षांचे आमदार शेवटच्या क्षणापर्यंत धावपळ करताना दिसत आहेत. वर्षा आणि सागर बंगल्यावर अनेक इच्छुकांनी जाऊन भेटीगाठी देखील घेतलेल्या आहेत. पाहूयात. महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्ताराला आता अवघे काही तास उरलेले आहेत. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मंत्रिमंडळ समावेशासाठी आमदारांच्या भेटीगाठी सुरू आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या सागर निवासस्थानी सकाळपासूनच नेत्यांची गर्दी पाहायला मिळाली. अनेक नेत्यांनी जाऊन Devendra Fadnavis आंची भेट घेतली आहे. प्रकाश सोळंके, राधाकृष्ण विखे पाटील, संजय राठोड, नमिता मुंदडा, संजय शिरसाट, जयदत्त क्षीरसागर, भरत गोगावले आणि शिवेंद्रराजे भोसलेंनी Devendra Fadnavis आंची भेट घेतली आहे. शेवटच्या क्षणापर्यंत आमदार मंत्रिपदासाठी लॉबिंग लावताना पाहायला मिळत आहेत. विशेष म्हणजे शिवसेनेच्या नेत्यांनी फडणवीसांची भेट घेऊन मंत्रिपदासाठी फिल्डिंग लावल्याचंही पाहायला मिळतंय. शिवसेनेमधील इच्छुकांनी Eknath Shinde भेट घेतली आहे. संजय शिरसाट, योगेश कदम, विजय शिवतारे, तानाजी सावंत आणि दीपक केसरकर यांच्या नावाचा त्यात समावेश आहे. शिवसेनेच्या यादीत यंदा अनपेक्षित असा बदल पाहायला मिळेल अशी चर्चा आहे. नवीन चेहऱ्यांना यंदा शिवसेनेत प्राधान्य दिलं जाणार आहे. अकार्यक्षम आणि वाचाळ वीरांना शिंदेकडनं नारळ दिला जाणार असल्याची माहिती आहे. मंत्रिमंडळ विस्तारासाठी एक दिवस बाकी असताना इच्छुक आमदार वर्षा आणि सागरचे उंबरठे झिजवताना पाहायला मिळत आहे.
महायुती सरकारच्या बहुप्रतीक्षित मंत्रिमंडळ विस्ताराला अखेर मुहूर्त मिळाला. शेवटचे काही तास शिल्लक असतानाही मंत्रिपदासाठी जोरदार लॉबिंग केली जात असल्याचं पाहायला मिळत आहे. आज अनेक इच्छुकांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेतली. आपल्या गळ्यातही मंत्रिपदाची माळ पडावी यासाठी महायुतीमधल्या तिन्ही पक्षांकडून फिल्डिंग केली जात असल्याचं पाहायला मिळत आहे.
महायुतीच्या नव्या मंत्रिमंडळात अनेक नव्या चेहऱ्यांचा समावेश होण्याची शक्यता आहे. भाजपकडनं चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील, रवींद्र चव्हाण, संभाजी पाटील निलंगेकर, अतुल सावे, रणधीर सावरकर, परिणय फुके, डॉक्टर संजय कुटे, पंकजा मुंडे, मेघना बोर्डीकर, देवयानी फरांदे, माधुरी मिसाळ, चित्रा वाघ, विजयकुमार देशमुख, गोपीचंद पडळकर, राहुल कुल, जयकुमार रावल, योगेश सागर, शिवेंद्रराजे भोसले आणि नितेश राणे हे मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीकडूनही मंत्रिपदासाठी काही नावं चर्चेत आहेत. त्यानुसार राष्ट्रवादीचे छगन भुजबळ, धनंजय मुंडे, अदिती तटकरे, संजय बनसोडे, धर्मराव बाबा आत्राम, अनिल पाटील, नरहरी झिरवाळ, हसन मुश्रीफ, दत्तात्रय भरणे, मकरंद पाटील, संग्राम जगताप, इंद्रनील नाईक आणि सना मलिक यांच्या नावाची देखील चर्चा आहे.
तर शिवसेनेकडून उदय सामंत, शंभूराज देसाई, दादा भुसे, गुलाबराव पाटील, संजय शिरसाट, भरत गोगावले, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर, विजय शिवतारे, राजेश क्षीरसागर, दीपक केसरकर आणि योगेश कदम यांची नावं चर्चेत आहेत. अनेकांनी मंत्रिपदासाठी कोट शिवून ठेवलेले आहेत. शेवटच्या क्षणी आपल्या नावावर फुली मारली जाऊ नये यासाठी प्रत्येक जण खबरदारी घेताना दिसतोय. त्यामुळेच भेटीगाठींचा सिलसिला पाहायला मिळतोय. आता मंत्रिपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.